नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात दहा डिसेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, दहा डिस दहा डिसेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की इकडे मंडळी या गिरजाची हळदी चालू आहे मंडळी. आणि मंडळी, आपल्याला आता असं दाखवलंय की घरावर आहे ना मंडळी आग लागलेली आहे. आता इकडे ही प्रिया आहे ना हळदी अशी खाली फेकून म्हणत आहे, हळदीचा कार्यक्रम संपला. आणि मंडळी, आता इकडे आता डान्सची सुरुवात झाली आहे. म्हणजे हळदीला आता सगळेजण आता डान्स वगैरे करत आहे मंडळी. आणि मंडळी, या प्रियानी आणि कोणतरी आहे या दोघींनी मंडळी डान्स केलेला आहे. आणि मंडळी, अर्जुन, सायली सगळ्यांचा आपल्याला डान्स दाखवण्यात आलेला आहे. आणि मंडळी, आता पुढे आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की मंडळी, तुम्हाला माहित असेल या महिपतनी आहे ना त्याचा चेहरा जरा चेंज केलेला. पण मंडळी, आता हा महिपत आहे ना खिडकीत आहे ना त्याच्या खऱ्या चेहऱ्यावर उभा असतो. आणि मंडळी, सायली आणि अर्जुननी पाठी बघितलं तर आता त्यांना महिपत दिसलेला आहे की नाही ते तर मंडळी काही कळालेलं नाहीये. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, अर्जुन आणि सायलीने या महिपतला बघितलं असेल का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.